लोकशाही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या वतीनं देखील बदलापुरात प्रचाराला सुरुवात झाली आहे. याच निमित्ताने विरोधी पक्षनेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली बदलापूर शहरात नुकतीच आढावा बैठक संपन्न झाली. कात्रप येथील प्रचार कार्यालयामध्ये अकरा मे रोजी साडेबारा वाजता आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जितेंद्र आव्हाड यांनी कार्यकर्त्यांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलं. या दरम्यान महाविकास आघाडीचे सर्वपक्षीय प्रमुख पदाधिकारी देखील तेथे उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर प्रमुख शैलेश वडनरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख किशोर पाटील, आम आदमी पक्षाचे नितीन देशमुख, आरपीआयचे राजाराम खरात इत्यादी मंडळी यावेळी उपस्थित होती. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना जितेंद्र आव्हाड यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्तम तयारी सुरू केली आहे. त्याचबरोबर नागरिक नक्कीच बाळ्यामामा म्हात्रे यांना निवडून देतील असंही त्यांनी सांगितलं आहे. काय म्हणाले आहेत जितेंद्र आव्हाड, पाहूयात.
बदलापूरमध्ये सुरू असलेली तयारीचं कौतुकच करण्यासाठी मी इथे आलोय. दररोज आम्ही माहिती घेत असतो. कालही बाळ्यामामाचं चांगलं स्वागत झालं, चांगल्या रॅलीत झाल्या, घरोघरी भेटीगाठी चालू आहेत, त्यामुळे तयारी उत्तम आहे. निवडणूक निवडणुकीत आव्हान तर असतंच ना, त्याच्याशिवाय निवडणुकीला काय अर्थच नाही. आमचेही आमदार स्थानिक आहेत, खासदार स्थानिक आहेत. स्थानिक असणं किंवा नसणं याच्यावरती थोडी खासदारकीच्या निवडणुका लढवल्या जातात. खासदारकीच्या निवडणुका या तुम्ही प्रोजेक्ट्स काय आणता, देशाची आर्थिक परिस्थितीवर भाषण काय करता, किंवा देशाच्या युद्ध म्हणजे डिफेन्स वरती तुमचं किती नॉलेज आहे, किती तुम्ही बोलू शकता, याच्यावरती सगळं ठरतं. प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. सगळीकडेच आम्ही फिरतो आहोत. लोकांच्या मनात एक खतखत आहे, ती खतखत महागाईबद्दल आहे, ती खतखत पेटलेल्या गॅसबद्दल आहे, ती महाग डिझेल आणि पेट्रोलच्या वाढलेल्या भावाबद्दल आहे, मणिपूरमध्ये महिलांवर झालेल्या अत्याचाराबद्दल आहे. आणि मी मोदींनी जे काय विकासाचा मुद्दा घेत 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 जातीय वळण घेतलं त्याच्यावरती लोकांना काही ते पटलेलं नाही. आणि आता धर्माच्या नावावरती म्हणजे धार्मिक युद्ध लढून आपली पोटं भरणार आहेत काय असं सर्वसामान्य माणूस पण विचार करायला की आपल्या पोराबाळांना काय नोकऱ्या लागणार आहेत. त्यामुळे त्यांचा जो प्लॅन आहे तोच अयशस्वी ठरतो. मी भविष्यकार नाही, मी हातही बघत नाही, त्यामुळे आम्ही जिंकू एवढं मी सांगू शकतो. किती मनाने मताने मग इथे किती मतं मिळतील, तिथे किती मतं मिळतील. मतदार समंजस आहे, तो तर्कबुद्धीने मतदान करेल, सदसद्विवेक बुद्धीला स्मरून मतदान करेल आणि ते मतदान इथे वाढीला लागलेल्या फॅसिस्ट शक्ती आहेत, एक अधिकारशाही राबवण्यासाठी प्रयत्न करीत असलेल्या शक्तींना पराभूत करेल.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर.